राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन ई-व्हेईकल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतच्या योजनेसाठी पात्र दिव्यांगांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सादर करण्याकरता नोंदणी पोर्टल चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आले आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींनी घ्यावा असे आवाहन maharashtra दिव्यांग वित्त विकास महामंडळाचे व्यवस्थापक संचालक यांनी केले आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन ई-व्हेईकल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दहा जून दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही maharashtra दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळ यांच्या स्तरावरून सुरू आहे. या योजनेचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवारासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे हे आहेत. या योजनेचा लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी अर्जदार नाव नोंदणी करण्यासाठी पोर्टल तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रक्षेपित करण्यात आले असून दिव्यांग व्यक्तींकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी H T T P S slash e vehicle form dot M S H F D C dot co dot in he link उपलब्ध करून देण्यात आली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.